हलकर्णी इथं श्री बिरदेव मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त रविवारी आणि सोमवारी विविध कार्यक्रम. गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी आणि गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांची उपस्थिती. एकसंबा, हलकर्णी, खानापूर, तेरणी, हिडदुग्गी येथील पालख्या होणार सहभागी. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथील बिरदेव मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त रविवार दिनांक 17 आणि सोमवार दिनांक 18 रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. कारीमठ येथील गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी आणि नूल येथील गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात हा कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी श्री बिरदेव मंदिर सभामंडप वास्तुशांती, कळसारोहण, लोकार्पण, महाप्रसाद आणि ज्ञानदासोह सोहळा आदी कार्यक्रम होणार आहेत. रविवारी दुपारी कळस, पालखी मिरवणूक आणि महाप्रसाद होणार आहे. रात्री धनगरी ओव्यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सोमवार दिनांक 18 रोजी सकाळी कळशारोहण आणि दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. एकसंबा, हलकर्णी, खानापूर येथील बिरदेव पालखी तसंच तेरणी येथील हालसिद्धनाथ पालखी आणि हिडदुग्गी येथील डांगी सिद्धेश्वर पालखी या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री बिरदेव मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीनं करण्यात आलंय.